महाराष्ट्राचे लाडके दादा वहिनी म्हणून genelia आणि riteish deshmukh या जोडीकडे पाहिलं जातं. त्यांनी बऱ्याच चित्रपटात एकत्र काम केलं आहे, पण वेड या चित्रपटातील त्यांच्या अभिनयानं सगळ्यांचीच मनं जिंकून घेतली आहेत. या दोघांनाही दोन मुलं आहेत. हे जोडपं त्यांच्या क्यूटनेससाठी तर प्रसिद्ध आहेच, पण ते आपल्या मुलांबरोबर जेव्हा कॅमेऱ्यासमोर येतात तेव्हा त्यांनी दिलेल्या संस्कारांचं कौतुक बऱ्याचदा केलं जातं. नुकतंच जेनेलियाने इंस्टाग्रामवर एक स्टोरी पोस्ट केली आहे. या फोटोमध्ये riteish त्याच्या दोन मुलांसह पाहायला मिळतोय. तर जेनेलियाने या स्टोरीला कॅप्शन देत म्हटलंय, "Today in school was dress up like favourite personality and of course we know who they choose to be." शाळेतील वेशभूषा स्पर्धेत आवडत्या व्यक्तिरेखेच्या भूमिकेत तयार व्हायला सांगितलं तेव्हा रितेशची दोन्ही मुलं रितेशने साकारलेल्या माऊलीच्या रूपात पाहायला मिळाली. कमरेवर दोन हात ठेवून पिळदार मिशा काढत रितेशने देखील मुलांसह फोटोशूट केलेलं पाहायला मिळतंय. मुलांच्या आणि रितेशच्या या फोटोचं जिनिलियाने देखील कौतुक केलेलं पाहायला मिळत आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.